नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन राशी पाहणार आहोत. या तीन राशींना राजयोग सुरू झाला आहे. बघा, शुक्र आणि गुरुच्या परिवर्तनामुळे जो राजयोग तयार होत आहे, ह्या राजयोगाचा फायदा या तीन राशींना होत आहे. जेव्हा कुठलाही ग्रह राशी प्रवेश करतो तेव्हा त्याचा परिणाम मानवी जीवनावरती होत असतो, म्हणजेच बारा राशींच्या लोकांवरती होत असतो. तर त्या काही राशींना शुभ असतो तर काही राशींना अशुभ असतो. तसंच या गुरु आणि शुक्राचा जो परिवर्तन होत आहे तो परिवर्तनातून राजयोग तयार होत आहे. हा राजयोग या तीन राशींच्या नशिबी आहे. बघा, तीन राशींची लोकं आहेत त्यांचं त्यांचा जो हा काळ आहे हा काळ अतिशय आनंददायक सुखद असणार आहे. बघा, बरेच दिवस झाले विवाह अडचणी आहेत, विवाह योग नाहीत, विवाह जमत नाहीत, मनासारखा जोडीदार मिळत नाही, तर या राशींच्या लोकांना बघा हा विवाहाचा योग अतिशय शुभ आहे. त्याचबरोबर साडेसातीसुद्धा आहे, या राशीच्या मागे साडेसातीसुद्धा आहे. पण या साडेसातीचा का फाय काही वेळेस अशुभ फल मिळतं तर काही वेळेस शुभ फल मिळत असतं. ज्यावेळेस आपण आपले चांगले कर्म करत असतो त्या कर्माचा आपल्याला फायदा आपल्या साडेसातीमध्ये होत असतो, तेव्हा त्या आपल्या कर्माचं फळ आपल्याला साडेसातीमध्ये भोगावं लागत असतं. तर बघा, या राशींना साडेसाती आहे पण त्यांना चांगला काळ आहे. त्याचबरोबर धनलाभाचे सुद्धा तुम्हाला संकेत योग आहेत. जर तुम्ही कुठं व्यवसाय नोकरी करत आहात तर तुम्हाला त्याच त्या त्यामध्ये नफासुद्धा होणार आहे. नोकरीच्या व्यवसायात नोकरीच्या चिंतेत आहात, व्यवसायासुद्धा चिंतेत आहात तर उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होणार आहेत. अगदी हा काळ तुमच्यासाठी खूपच चांगला असणार आहे आणि ह्या तीन राशींच्या नशिबी हे सुख असणार आहे. तर या तीन राशी कोणत्या आहेत ते तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि हा योग कधी सुरू होत आहे आणि कोणत्या राशीला सुरू होत आहे हे याविषयीसुद्धा आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमची रास यामध्ये असेल तर नक्कीच तुमचं भाग्य उजळणार आहे, तुम्हाला नशिबाची साथ मिळणार आहे. बघा, काही वेळेस आपण कितीही प्रयत्न करून आपलं काम यशस्वी होत नाही किंवा आपण खूप प्रयत्न करतो पण होत नाही. पण आता या तीन राशींच्या नशिबी हा योग आलेला आहे. तर हा राजयोग कोणत्या राशीच्या नशिबी आहे चला जाणून घेऊयात. जेव्हा दोन ग्रहांची एकाच राशीत युती निर्माण होते त्यावेळेस शुभयोग राजयोग तयार होतात. तसंच आता दोन दोन ग्रह एकाच राशीत विराजमान असल्यामुळे राजयोग तयार होत आहे. जो राशीचं परिवर्तन आहे त्यामुळे राजयोग निर्माण होत आहे. सध्या गुरु शुक्राच्या वृषभ राशीत विराजमान असून शुक्र गुरुच्या मीन राशीत विराजमान आहे.
ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेलं तर दोन ग्रह, मग ते मित्र असू देत किंवा शत्रू असू देत, दोन ग्रह एकाच राशीत जेव्हा विराजमान होतात तेव्हा त्या राशीला कुठलाच अशुभ योग नसतो किंवा त्या राशीचं नशीब पलटत असतं. त्या राशीला खूप चांगले योग असतात, कारण की त्या राशीचा राजयोग तयार होत असतो. तर असंच काही या तीन राशींना राजयोग शुक्र आणि गुरुच्या राशी परिवर्तनामुळे जो <clears throat> तय यो राजयोग तयार होत आहे, शुभ योग तयार होत आहे, तो या तीन राशींना अतिशय शुभ असणार आहे आणि यांचा काळ अतिशय चांगला असणार आहे. तर या तीन राशींविषयी अधिक माहिती लवकरच सविस्तर जाणून घेऊयात. मीन राशींचे जे स्वामी देवगुरू बृहस्पती आहेत ते कुंडलीच्या तिसऱ्या घरामध्ये वृषभ राशीत विराजमान आहेत. त्यामुळे गुरुच्या शत्रू राशीतील प्रवेशाने मीन राशींच्या व्यक्तींना अनेक चांगले लाभ हो लाभ होणार आहेत. आणि सध्या मीन राशींच्या व्यक्तींना साडेसा साडेसातीचा काळ सुरू आहे. तर साडेसातीचा काळ सुरू असला तरी जो हा राजयोग आहे, या राजयोगाचा फायदा किंवा या राजयोगाचा जो शुभ परिणाम आहे तो त्यामुळे तुम्हाला या साडेसातीचा कुठलाही फटका किंवा झळ बसणार नाही. तुम्हाला शुभच हा काळ लागू होणार आहे. बघा, साडेसाती असूनसुद्धा हा काळ तुमच्यासाठी शुभ असणार आहे. मीन राशींच्या लोकांची जी काही बघा तुमची अडकलेली कामे आहेत, बऱ्याच दिवसापासून तुम्ही खूप प्रयत्न करताय पण ती कामे पूर्ण होत नाहीत, तर त्या व्यक्तींची कामे आता पूर्ण होणार आहेत. तर हा जो काळ आहे हा काळ हा काळ शुभ काळ म्हणजे या तीन राशींना जो राजयोग सुरू झालेला आहे तो काळ म्हणजे पंचांगानुसार पाहिला गेलं तर अठ्ठावीस जानेवारी रोजी हा काळ शुक्र हा राशीत विराजमान असून तो एकतीस मेपर्यंत या राशीत राहणार आहे. अठ्ठावीस जानेवारीपासून जो हा राजयोग सुरू झालेला आहे तो राजयोग एकतीस मेपर्यंत तुमच्या तीन राशींना अतिशय शुभ योग आहेत. राजयोग एकतीस मेपर्यंत राहणार आहे. तर एकतीस मेपर्यंतचा काळ तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. मीन राशींच्या लोकांची जी काही कामे अडकलेली आहेत ती कामे तर पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या मनात ज्या इच्छा आहेत त्या इच्छा तुम्ही बरेच दिवस मनाशी बाळगून राहिला तर त्या इच्छासुद्धा पूर्ण होण्याचा आता योग आलेला आहे, कारण की तुमच्या राशीमध्ये राजयोग आहे. त्याचबरोबर तुमचे कुठे अडकलेले पैसे मिळणार आहेत. नोकरीविषयक तुमचे काय प्रश्न होते, बरेच दिवसापासून तुम्ही नोकरीला प्रयत्न करताय, मनासारखी नोकरी लागत नव्हती, पण ते सुद्धा योग तुमच्या राशीमध्ये आलेले आहेत. वैवाहिक जीवन तुमचे अतिशय आनंददायक जाणार आहे. कुटुंबाकडून कुटुंबामधील वातावरण अतिशय आनंददायक, सुखदासक, समाधानाचं असणार आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे समाजामध्ये तुमचा जो मान सन्मान आहे तो मान सन्मान वाढणार आहे. आणि जे अविवाहित आहेत, जे लग्नाचा खूप दिवसापासून प्रयत्न चालू आहे, विवाह जमत नाही आहे, मनासारखं स्थळही येत नाही आहे, तर त्या लोकांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण की तुमचे आता विवाहाचे योग सुरू झालेले आहेत. तुम्ही विवाहासाठी नक्कीच प्रयत्न करू शकता, कुठे बोलणी करू शकता किंवा स्थळ पाहणी करू शकता. तुमच्यासाठी आता विवाहाचे योग जुळून आलेले आहेत. तर अशी काय माहिती होती मीन राशींच्या लोकांसाठी. आता पाहूयात दुसरी रास कोणती आहे ते. दुसरी रास आहे ती मेष राश. मेष राशींना गुरु आणि शुक्राचा आनंदी आनंद देणारा हा काळ आहे बघा. जो राशींच्या मेष राशी व्यक्तींना जो परिवर्तनाचा, गुरु आणि शुक्राचा परिवर्तनाचा जो राजयोग तयार झालेला आहे तो अतिशय शुभ आणि लाभदायक असणार आहे. जर तुम्ही कुठेही करिअर करताय, तुमचं करिअर चालू आहे, तर करिअरमध्ये तुम्हाला निश्चित यशप्राप्ती आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी आहेत बघा, विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा काळ अतिशय चांगला असणार आहे. मेष राशींच्या लोकांना धनलाभा धनलाभ होऊ शकतो, धनलाभाचे सुद्धा योग आहेत. आणि तुमच्या मनात बघा बऱ्याच दिवसापासून ज्या इच्छा आहेत त्या इच्छा इच्छा अपेक्षा आकांक्षा पूर्ण होण्याचा हा हा काळ आहे. हा काळ अठ्ठावीस जानेवारीला सुरू झाला आहे. तो काळ तो एकतीस मेपर्यंत हा राजयोगाचा काळ तुमच्या राशीला आहे. जे नोकरी करत आहेत बघा, त्यांचं प्रमोशन अडकले आहे किंवा प्रमोशन होत नाही, बऱ्याच दिवसापासून ज्या गोष्टीची वाट पाहताय ती गोष्ट होणार आहे. म्हणजे तुमचं नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन होणार आहे. हा काळ तुमच्यासाठी अतिशय राजयोग असा काळ आहे. या काळामध्ये नशीब तुमचं साथ देणार आहे. हा काळ तुमच्यासाठी भाग्याचा असणार आहे. कुटुंबासोबत आनंदाचे क्षण तुम्ही घालवणार आहात आणि जे काही कामात तुम्हाला अडचणी येत होत्या त्या अडचणी दूर होणार आहेत आणि तुमची जी काही कामे रखडलेली आहेत, अडकलेली आहेत ती कामे मार्गी लागणार आहेत. मित्रांसोबतसुद्धा चांगला वेळ घालवणार आहात. त्याचबरोबर बघा तुम्ही काही फिरायचे, पिकनिकचे काही प्लॅन ठरवणार आहात ते सुद्धा योग आहेत. तुमचे पिकनिकचे सुद्धा प्लॅन ठरणार आहेत. तर या राजयोगाची अशी काही माहिती होती मेष राशींच्या लोकांसाठी. हा जो काळ आहे भाग्याचा असणार आहे आणि तुमचा तुमच्यासाठी खूप चांगला हा जो काळ आहे. तर अशी माहिती होती मेष राशींच्या लोकांसाठी. आता पाहूयात पुढची रास कोणती आहे. तिसरी रास म्हणजे कन्या रास. कन्या राशींच्या व्यक्तींना हा जो परिवर्तनाचा जो राजयोग आहे हा अनुकूल असणार आहे. शुक्र या राशीच्या सातव्या घरामध्ये असणार विराजमान असणार आहे. त्यामुळे या काळात जे तुमचं वैवाहिक जीवन आहे ते अतिशय सुखमय असणार आहे.
वाहन, संपत्ती या काळामध्ये तुम्ही घर खरेदी करू शकता. बघा, जे बऱ्याच दिवसापासून तुम्ही काही स्वप्ने पाहत असाल किंवा प्लॅनिंग करत होता वाहन खरेदीचे, घर खरेदी करण्याचे किंवा संपत्तीचे, कुठलेही तुमचे संपत्तीबाबत जे काही प्लॅन्स होते ते आता सक्सेस होणार आहेत. आणि सध्या योग आहे तुमच्या राशीला. जर तुम्ही हे काय घेऊ इच्छिता, प्रॉपर्टी खरेदी करू इच्छित आहात तर हा जो काळ आहे अठ्ठावीस जानेवारीला जो काळ सुरू झाला आहे तो एकतीस मेपर्यंत तुमच्या राशीला हा काळ आहे. या काळामध्ये तुम्ही निश्चित प्रॉपर्टी खरेदी करू शकता. नोकरीचे तुमचे काय नोकरीविषयक जे प्रश्न आहेत ते सुद्धा मार्गी लागणार आहे आणि नोकरी तुम्हाला चांगल्या ठिकाणी तुमच्या मनासारखी नोकरी लागणार आहे. आर्थिक स्थिती तुमची चांगली राहणार आहे. उत्पन्नाची बघा किंवा पैशाचे नवीन स्रोत तयार होणार आहेत. आणि जे तुमच्या कुटुंबासोबत जे जे काही आत्तापर्यंतचे वादविवाद किंवा जे काही तुमचे प्रॉब्लेम्स चालू होते ते आता तुमचे दूर होऊन तुमचे कुटुंबासोबत चांगले नाते, घट्ट असं नातं तयार होणार आहे. जे नोकरीसाठी प्रयत्न करतात त्यांना ज्या अडचणी येत होत्या नोकरीमध्ये त्या अडचणी दूर होऊन त्यांना अगदी चांगला असा नोकरी लागणार आहे, त्यांच्या मनासारखी नोकरी लागणार आहे. त्याचबरोबर हा फेब्रुवारी महिन्यामध्ये जो व्हॅलेंटाईन डे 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 येतो त्याबाबत जे काही स्वप्न रंगवत आहेत, जे लव लाईफमध्ये आहेत, जे काही स्वप्न पाहत आहेत तर त्यांना त्यामध्ये सुद्धा चांगला चांगला रिस्पॉन्स मिळणार आहे. तुमचं जे प्रेमाचे संबंध अगदी छान असणार आहेत. तर अशी काही माहिती होती कन्या राशींच्या व्यक्तींसाठी. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीन राशींचं राजयोग पाहिला आहे, राजयोग काळसुद्धा पाहिला आहे. मेष राश, कन्या रास आणि मीन राश या तीन राशींचा जो राजयोग तयार होत आहे या राजयोगबद्दल माहिती पाहिली. हा राजयोग अठ्ठावीस जानेवारीला सुरू झाला आहे आणि हा राजयोग एकतीस मेपर्यंत या तीन राशींच्या तीन राशींना आहे. याचा फायदा अतिशय चांगला. बघा, ज्यांची विवाहाची आपण सविस्तर माहिती पाहिली आहे, कोणत्या राशीला विवाह योग आहेत, कोणत्या राशीला धनलाभाचे योग आहेत, वाहन संपत्ती खरेदीचे योग आहेत, याविषयी आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तर व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया करून व्हिडिओला एक लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सर्वांना याची माहिती मिळेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून पुढे येणारे नवनवीन व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. तर तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आजच्या व्हिडिओत इथेच थांबूया, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.